चल चल गौऱ्या, बाय बाय गौऱ्या,
बाय बाय बघा आले समजा कुठं
गौऱ्या, गौऱ्या, चोरीचा माल आला, आपलं सगळे पार्टनर आले.
हा बाई, हा आलाय आलाय.
अरण्या नेहमीसारखा अडकला.
आलोय वसाऱ्या. अरे अरे पंप द्या, पंप पंप द्या म्हणा, पंप पंप द्या, पंप पंप.
हे म्हणे पंप दे. हा घेतलं. हा कुठं आहे?
वसाऱ्या, या पंपने माझा दम थांबणार आहे?
नाही.
दम्याचा माझा दम्याचा
दम्याचा पंप,
हा
दम्याचा.
अर्धा बाय.
सो
हा अरण्या झाला, पंप मारलास, रिलॅक्स झालास.
हा झालं झालं झालं, एकदम मार्क ओके.
आपला चोरीचा माल कुठे आहे?
हा का इथे?
चला खुफिया जागी लपवून ठेवा, लवकर खुफिया जागी लपवून ठेवा, तिकडे मागे लपवून ठेवा.
हा म्हटलं पण
चला झालं, चला आता पळा, गायब व्हा, 6 महिन्यांनी भेटा, गावी जा, सासरी जा, टाकीत लपा, काखेत लपा, कुठे लपा, लपा लपा, पळा.
हा चल बाय. हा
अरे नाही वसाऱ्यानो, नाही, ह्या टायमाला नाही, दर टायमाला तू वसारे इकडे येतोस, बोलतोस सगळ्यांनी पला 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 न 6 महिन्यांनी आपण भेटतो, सगळा माल तुझ्याकडेच राहतो. मना कायच म्हणत नाही, मना माझा वाटा आजच्याच पाहिजे.
अरे अरण्या बाय, असा काय करतोय यार तू?
काय
अरे ही पद्धत आहे, आपला माल खुफिया जागी लपवायचा आणि 6 महिन्यांनी भेटून आपण त्याच्या वाटे करायची पद्धत आहे यार.
वसाऱ्यानो, तुमची खुफिया जागा मला कधीच मिळाली नाही. खुफिया जागेच्या नादात तुम्ही मना तोंडावर खुफिया बनवलं वसाऱ्यानो. ते काय नाही, मला माझा वाटा पाहिजे वसाऱ्यानो.
अरे आज्ञा बाय, बस 6 महिन्यानंतर आपण तुझा वाटा तुला परत द्यायचो ना.
मग
अरे हो वसाऱ्या द्यायचो, पण 2 कोटी मधले किती? 27.5 रुपये वसाऱ्यानो. ते पण 27 रुपये म्हणजे तुम्हाला सांगतो, खुफिया जागी यायला मला 1400 रुपये लागले ना. तुम्ही मला काय दिले 27.5 रुपये?
अरण्या भाई, तुला नक्की कसला राग आलाय ते सांग मला. म्हणजे 2 कोटी मधले 27.5 दिले ह्याचा राग आलाय की रिक्षावाल्याला 1400 रुपये द्यावे लागले आणि तुला 27.5 मिळाले ह्याचा राग आलाय?
वसाऱ्यानो,
हा
हा
वसाड्यानो, मला याचा राग आलाय की तुम्ही मला 27.5 रुपये जे दिलेत ना, त्यातले जे 8 दिले त्यातले 2-4 तुम्ही दिलेले आहेत, ते कुठेच चाललेत नाही आता बघा. ते काय नाही, मला आज वाटा पाहिजे म्हणजे पाहिजे आणि आत्ताच पाहिजे.
अरे आज्ञा बाय, पशा बाय बरोबर बोलतोय. 6 महिन्यांनी वाटणी करूया ना.
हा
6 महिने नको. अरे 6 महिने व्हायला येतात तेव्हा पोलीस मला पकडून घेऊन जातात. 4 वर्षानंतर मी जेव्हा बाहेर येतो तेव्हा सगळा माल संपलेला असतो न.
आज्ञा
वसाऱ्यानो, आपण 20 वर्षातून 5 वेळा चोऱ्या केल्यात, बरोबर आहे?
बरोबर.
त्या चोऱ्यातला मालाचे मला किती पैसे मिळाले? माझा वाटा 1762 रुपये.
वसाऱ्यानो, मी जेलमध्ये होतो म्हणून माझ्या पोट्या पाण्याची व्यवस्था झाली. मी जर का बाहेर असतो तर त्या 1762 मध्ये वर्षभरात मी कटिंग तरी प्यालो असतो का रे वसाऱ्यानो?
अरे
आशाबाई, आणि आताच पोलीस आली तर इथे.
आई शपथ.
येऊ दे वसाऱ्या, परत मी जेलमध्ये जाईन 4 वर्ष, पण म्हणा आज इकडं वाटा पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे काय वाटा वाटा, ठीक आहे द्या बाबा द्या, पाठवूया आपण. द्या इकडे, इकडे आणा,
हे घे रे बन्या.
पाहिजे म्हणा वाटा.
दे इकडे, दे दे इकडे पैसे दे, हे दे, हे घे वाट बाबा, तू आमचा सिनियर आहेस, तुझ्या नावाने आम्ही गँग चालवतो अरण्या.
अरे वसाऱ्यानो, नका लावू लावू माझं तुमच्या गँगला. जेव्हा पण आपण चोऱ्या करतो तेव्हा वसाऱ्यानो तुम्ही काय बोलता? अरण्या भाईच्या गँगने दरोडा टाकला, अरण्या भाईच्या गँगने दरोडा टाकला. ते काय नाही वसाऱ्या, माझा वाटा म्हणा आर्मीचा पाहिजे.
अरे घे यार याचा वाटा वाटा.
घे, हे देऊन टाक यार.
भाई, तुम्ही करा वाटा.
हे घे अरण्या भाई,
या करा वाटा.
हा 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 वाटा मीच वाटणार आहे आता.
तू सिनियर आहेस, कर तू वाटे कर वाटा. हा, वाटा ना मग
वाटा.
वाटतो मी.
नाही बे.
वाटा
हा वाटतो ना, वाटतो मी.
वाटा ना,
एवढं काय मला वाट पाहिजे, मी वाटणार आहे. ए
वाटा हे घ्या, वाटा हे आहेत, वाटा वाटा घ्या, वाटा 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 ना, वाटा वाटा वाटा.
मग ऍक्च्युली काय झालंय, माझा गणिताचा जामच घोल आहे, म्हणजे मला वाटता येणार नाही. तू वाटणार रे, तू वाट.
वाट्याची अक्कल नाही,
हा
वाट्याची अक्कल आणि गँगला नाव लावायचं तुमचं.
अरे पण नका नाव लावू वसाऱ्यानं माझं, कशाला लावता?
ते बसा खाली बसा, यांचं लय झालं आता, नीट लक्ष द्या इथे, आता
हा.
काय ते भाई.
बोलाल.
हा
द्या इकडे, इकडे लक्ष द्या, नंतर बोलू नका.
हा हा हा
अरण्या बाय, माझ्या वाट्याला कमी आले म्हणून हे 500चं बंडल आहे,
हा
हो.
एक एक नोट देतो मी आता, कळलं?
हा Done done,
बने हे तुझे 500, गौऱ्या तुझे 500, अरण्या बाय तुझे 500,
thank you.
हे माझे 500. ओके बने हे तुझे 500, गौऱ्या हे तुझे 500, अरण्या बाय तुझे 500 तुझ्याकडे आहेत ना?
हा बाय.
हे काय आहेत ना?
मग हे माझे 500. बने तुझे 500, गौऱ्या तुझे 500, अरण्याबाई 500 आहेत,
हा हा बाय.
अरे हे काय कवापासून आहेत माझ्याकडे?
नीट ठेवून द्या ते आहे माझे 500. बने हे तुझे 500, गौऱ्या हे तुझे 500, अरण्याबाई
हा बाई. हा बाई.
हा अरे हाय तू बसायला कवरा घाम आलाय आता.
आहेत ना 500?
हे 0 1 नुसते 50ची नोट राहील.
बने तुझे 500, गौऱ्या हे तुझे 500, अरण्याबाईचे 500 आहे, ते माझे 500.
हा बाई.
अरे हाय बसायला किती वेळा सांगतो हाय माझ्याकडे.
बने तुझे 500, गौऱ्या तुझे 500, अरण्याबाई तुझे 500 आहेत.
हा थांब एक मिनिट बसायला, थांब थांब थांब, काहीतरी झोल आहे बसायला.
चालेल.
काय
तू मला एकच 500 the less, ह्यांना लय 500 the less आहेस तू.
हा,
ह्यांना लय 500 the less, माझ्याकडे एकच 500.
आपण तुमचे 500 आहे ना तुमच्याकडे?
हा.
हां हां, सॉरी सॉरी सॉरी.
मग ओके ठीक आहे.
भाई, हा हा भाई, हा भाई,
बने 500, गौऱ्या 500, अर्णबा 500 आहेत ना?
भाई,
आहे काय माझे?
हे माझे 500. बने 500, गौऱ्या तुझे 500, अर्णबाचे 500 आहेत.
भाई, हा
एक मिनिट एक मिनिट, काहीतरी झोल आहे बस. म्हणजे माझ्याकडे एवढेच 500 आहेत, तू यांना लय 500 देतो आहेस मगापासून. तू एक काम कर, तू माझ्यापासून वाट आता.
तसं करूया, अर्णबाईची गँग आपण तसं करूया.
हा वाटा.
हा,
अर्णबाई 500 तुझ्याकडे आहेत, हे तुझे 500, तुझे 500,
हे काय?
या माझ्या बस.
माझे 500.
ओके.
अर्णबाई तुझे 500 तुझ्याकडे.
अरे वाचा, काय फालतूगिरी आहे. तू एक काम कर, 500 500 नको, मना 1000 दे, ह्यांना फक्त 500च दे, कारण तू ह्यांना लय 500 the less, मना 1000 दे.
अर्ण्याबाईची गँग आहे, आपण अर्ण्याबाई बोलते तसं करूया.
हा
नाही मग पाशाबाई आम्हाला पण 1000 तर पाहिजेत.
तुम्हाला पण हजार हजार त्यात काय? हा, हे तुझे 500, हे अर्णाबाईला 1000 देणार म्हणून तुला 1000, गौऱ्या तुझे 500, हे अर्णाबाईला 1000 देणार म्हणून तुझे 1000, हे माझे 500, हे अर्णाबाईला 1000 देणार माझे 1000.
हा हा भाई, हा आणि
अरे म्हणा
थांब देतोय. तुझे 500 तुझ्याकडे आहेत, हे वरचे 1000,
एक आहे माझ्याकडे. हा ठीक.
हे 500, हे अर्णाबाईचे 1000, हे 500, हे अर्णाबाईचे 1000, हे माझे 500, हे अर्णाबाईचे 1000.
हा हा
अरे थांब सऱ्या,
तुझ्याकडे आहेत 1500, मग तुझे झाले.
अरे एक मिनिट एक मिनिट थांब सऱ्या. तू मना 1000 देतोस पण त्यांना तू जास्त 1000 देतोस आहेस सऱ्या.
अरे असं कसं जास्त दिले? तुझ्या हातात किती आहेत?
1500.
तुला किती दिले?
1500.
मी 1500 घेतले, तुला किती दिले?
1500.
अरे मग तुला जास्त मिळाले.
भाई खायला
भाई, आम्हाला पण 1500 पाहिजे, आम्हाला 1500 पाहिजे भाई,
अरे यार
1500 पाहिजेत आम्हाला.
आम्हाला 1500 पाहिजे.
आता झालं यार, तू ना तुला जास्त येत होते, आता ह्यांना 1500-1500 द्यावे लागणार.
1500.
या 15 नोटा तुला घे 1500, या 15 नोटा तुला 1500, या 15 नोटा मला 1500.
हा हा हा
अरे भाई तुझे 1500 तुझ्याकडे आहेत.
हा.
एक मिनिट थांब सर, ही काय फालतूगिरी आहे? तू त्यांना जास्त देतोस आहेस पैसे यार.
अरे अरण्या भाई असा काय करतो यार?
अरे काय करतो म्हणजे तुम्ही त्याला जास्त दिलेत पैसे.
अरे कसे जास्त? त्यांना फक्त 1500 दिले, तुला 1500 दिले. 1.5 आणि 15 केवढा फरक आहे यार. अरण्या भाई काय करतो यार तू?
हा हा यार, सॉरी. हा सॉरी सॉरी, हा सॉरी.
उगाच आपलं एक काम कर, ये तुला 5000.
हा 5000.
अरे अरण्या 15, 5 वरनं 15ला पोचायला किती वेळ लागणार आहे?
हा
मग
उगाच आपलं काय पण. हे तुझे 5000, हे माझे 5000.
हा
हे नको आचार्य, चल हे पैशाचं हे नको वाटप. ऍक्च्युली तू म्हणा 1500 म्हणजे लयच दिले साहेब, पण मनात दिसताना असं वाटतं की तू त्यांना जास्त देतोस पैसे.
अरे यार, भाई काय यार,
हा या असं आहे बाईंचं.
त्याच्यामुळे एक काम करूया, हे नको पैसे नंतर वाटूया, पहिले दागिने वाटूया.
झालं पैसे नंतर.
हा
अरण्याबाई बोलतोय दागिने वाटूया, दागिने हे दागिने वाटणार.
दागिने दागिने.
हा हा, thank you.
अरण्याबाई लय माल लागला हाताला. ये पोरानो नीट बघा, हे लय माल आहे आपल्याकडे.
काय माल आहे, वा वा.
एक मिनिट शांत त्याचा नीट लक्ष द्या, नंतर बोलायचं नाही.
हा
हा
बन्या हे ब्रेसलेट तुला,
हा
हा
गौऱ्या हा सोन्याचा हार तुला.
हा भाई, या.
अरण्याबाई तुझ्याकडे काय सोन्याचं?
हा, हे काय चैन आहे ना?
हा मग ही सोन्याची चेन मला.
हा भाई,
एक मिनिट हा बन्या.
हा.
हा बघ, हा हार तुला.
हा.
हा ए हे तुला.
हा हा भाई.
अर्णब तुझ्याकडे आहे सोन्याचा?
हा हे काय आहे ना माझं.
मग हा सोन्याचा मला.
हा
हे थांबा थांबा वसारेंनो, काहीतरी गोंधळ होतोय.
काय?
ही माझी, ही जी चैन आहे ती माझी स्वतःचीच आहे,
हा
हा
है ना?
हा
तू ह्याला दिलीस, तू ह्याला दिलीस, तुला घेतलीस, ह्याच्यातलं माझं सोनं कुठं आहे?
हा अरे तुझ्याकडे आहे ना सोनं,
हा
हा हे माझं, पण ते माझं स्वतःच आहे ना वसाऱ्या.
पण आम्हाला नकोच आहे, तुम्हाला हवंय?
अरे मी देणार पण नाही वसारे, हे माझं स्वतःच आहे.
नाही नाही, नको नको.
पण जसं ह्याला तू दिलंस, ह्याला दिलंस तर तू घेतलंस, तसं मला ह्याच्यातलं सोनं नको काय?
अरे मग तुला पैसे मिळाले, जा आणि विकत घे ना सोनं.
या ना बाई.
कसं समजवू या वसाऱ्याला?
काय आई शपथ,
अरे
पोलीस
पोलीस आले, पोलीस आले.
बाई बाई बाई
अर्ण्या बायला लपवा, अर्ण्या बायला लपवा, अर्ण्या बाय पकडला नाही गेला पाहिजे.
शपथ
अरुणबाई गँगचा विजय असो.
अर्ण्या बाय,
असो.
अरुणबाई गँग.
वसाऱ्या, अरुण भाईचं नाव नको.
Bye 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 काय bye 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 sir sir
थांबा, कुठे पळताय? इन्स्पेक्टर खांडेकर आलाय. आ पळताय काय?
साहेब साहेब
आ
Sorry sorry sorry.
चोरीचा माल घेऊन पळताय? नाही नाही साहेब, साहेब आम्ही नाही चोरी केली, आम्ही नाही चोरी केली. गप्पे, इन्स्पेक्टर खांडेकर म्हणतात मला.
हा
कुठे पळताय? हा बोला लवकर, चोरीचा माल कुठे?
बाबा
चोरीचा भैया जाड्या. साहेब साहेब जाड्या बोलू नका. ए जाड्या, चोरीचा माल कुठे?
साहेब ऐका.
चोरीचा माल कुठे?
हा साहेब.
तुम्ही असे ऐकणार नाही. आता पिशुम, पिशुम,
अरे
पिशुम.
साहेब साहेब
साहेब साहेब साहेब नका मारू साहेब, साहेब नका मारू साहेब, ऐका ऐका साहेब,
नका, बोलू नका, कबूल करा, कबूल करा.
सॉरी सॉरी सॉरी.
साहेब आमचं ऐका साहेब. साहेब चोर चोरी करून जो माल घेऊन आले होते ना तोच आम्ही तुम्हाला द्यायला आलो होतो साहेब.
हा साहेब, आम्ही हा माल घेऊन आता चौकीत येणार होतो साहेब.
हा हा साहेब.
म्हणजे तुम्ही सामान्य नागरिक आहात.
हा
हो सर.
वा, हा माल आता पोलीस स्टेशनला जप्त होतोय, कळला?
हो हो साहेब, हो साहेब. हा
आणि तुम्ही या आणि पोलीस स्टेशनला जबुली द्या.
ए जबुली नाही वसाऱ्या, तू दोन्ही मिक्स केलेस, कबुली आणि जबाई.
स्वतःच बघ, स्वतःच बघ.
नाही साहेब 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 सॉरी साहेब साहेब
ए खांडेकर, चल बाहेर माझ्यावर, चल भांडे बाहेर, बाहेर चल, चल बाहेर चल.
साहेब भाई शपथ यार भाई भाई बाहेर भाई सगळा माल गेला भाई,
अरुणभाई, अरुणभाई बाहेर या, बाहेर या भाई. डेंजर होता भाई,
ए ए तू इन्स्पेक्टर खांडेकर गेला काय?
गेला गेला भाई.
वसाऱ्या, इन्स्पेक्टरचं नाव पण खांडेकर होतं.
जाऊ द्या ना भाई.
हा भाई
तो जाऊ दे, मरू द्या. आपला खांडेकर कुठं?
आला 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 पशाबाई
भाई आला भाई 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 काय झालं भाई?
ए कुठं आहेस तू वसाऱ्या?
आला भाई.
अरे बा, तो पोलीस सगळा माल घेऊन गेला यार.
हा
शपथ
आपल्या वाट्याला काहीच राहिला नाही यार.
पशाबाई, अर्ण्या भाईकडे 1,500 आहेत ना.
अरे हा, आपलं चोरी मधले ना.
हा.
अरे मग दाखव 1.5.
ए वसारे, ते माझे आहेत.
आपण वाटून घेऊया. अरे भाय, अरे भाई, सगळा माल पोलीस घेऊन गेला, आम्ही नाही वाटूया घ्यायचं काय?
अरे चाल, ते माझे आहेत.
मग
द्या लवकर यार. अन्या भाई, आपण सगळ्यांमध्ये वाटून घेऊया.
ते पण आहे हा. हो हो ठीक.
ए अने,
हा
हा
हे तुझे 500, गौरव तुझे 500, हे माझे 500.
हा हा बाय.
न माझे 500.
अरे अरण्या भाई, तूच दिले ना आम्हाला.
हा.
हा.
असं काय यार, झालं सगळं.